प्रवाशांना सुरक्षित आणि आनंददायी प्रवास मिळावा यासाठी राज्य शासनासह राज्य परिवहन महामंडळाकडून काळजी घेतली जाते. धुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच बसेस सुस्थितीत असून रस्त्यावर 640 बसेस धावत आहेत. यामध्ये 640 बसेस राज्य शासनाच्या मालकीच्या तर भाडेतत्वावरील 75 बसेस सध्या प्रवाशांना चांगली सेवा देतात. गेल्या 2 वर्षांमध्ये दोनही जिल्ह्यातील बसेस स्क्रॅप झाल्यात, तर पुढच्या 1.5 वर्षात 100 बसेस स्क्रॅप होतील. यासाठी शासनाकडे 120 बसेसची मागणी केली गेली आहे, अशी माहिती राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांनी दिली आहे. शासनाच्या नियमानुसार 15 वर्ष पूर्ण झालेल्या बसेस स्क्रॅप केल्या जातात. तसेच चालकांसह वाहकांची आरोग्याची काळजी घेत दरवर्षी त्यांच्या आरोग्य तपासणी देखील केल्या जातात. एखादा चालक रजेवर असल्यास त्याला पुन्हा ट्रेनिंग देऊन कार्यान्वित केलं जातं, अशी माहिती देखील देवरे यांनी दिली. मात्र ST महामंडळाच्या बसेस रस्त्यातच विविध कारणांमुळे ठाण मांडून बसल्याचं समोर येत आहे. यामुळे अनेक प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. यामुळे प्रवाशांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी वाहनांची नियमित तपासणी केली जात असल्याची माहिती सौरव देवरे यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. देवपुरातील भाजी विक्रेत्या महिलांचं स्थलांतर होणार असून नवरंग पाण्याच्या टाकी परिसरात भाजी मार्केट भरणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन आमदार अनुप अग्रवाल यांनी भाजी विक्रेत्या महिलांना दिलंय. याबाबत महापालिकेच्या आयुक्तांसोबत बैठक करत यावर तोडगा काढण्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. देवपूरमध्ये रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात भाजी विक्रेत्यांनी तात्पुरत्या स्वरूपात दुकानं मांडली आहेत. यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी आणि अपघातांची मालिका सुरू झाली. हीच बाब गांभीर्यानं घेत आमदारांनी भाजी विक्रेत्यांसोबत मनपा अधिकाऱ्यांची बैठक घेत भाजी मार्केट स्थलांतर करण्याच्या विषयावर सविस्तर चर्चा केली.
कारण की इतकं भयंकर झालेला आहे तो रस्ता आणि इलेक्शनच्या वेळेलाही सांगितलं होतं का तुम्हाला नक्कीच जागा देऊन त्या ठिकाणी आपण शिफ्ट करू.
एखादी ST आली तिकडनं, तुम्ही बसतात, त्याच्यानंतर गाड्या लागतात, तो समोरचा भाजी घेतो, तुम्ही भाजी विकत असतात, तुम्ही भाजीकडे बघतात, तो भाजीकडे बघतो, दोघांचंही लक्ष रोडावर राहत नाही. आणि मागून एखादा टू व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला किंवा एखादा माणूस आला, ट्रकवाला आला, तर तो केव्हा त्याला उडून घेऊन जाईल, केव्हा एखाद्याचा ब्रेक फेल झाला, तो केव्हा तुमच्या अंगावर चालला जाईल, हे आपल्याला कोणाला समजणार. तर हे घातक आहे सर्वांसाठी. तर तुम्हाला त्याच्यापासून बेदखलही करायचं नाही, तुमची रोजीरोटी ती जाऊ नये. आज 2.5-3 वर्षापूर्वी तिथं काहीच नव्हतं, सर्व खाली होतं. कोविड काळात त्या ठिकाणी सर्वजण बसले, पहिले तिथं काहीच नव्हतं. तर तसंच आपण 2-3 जागा बघितलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुर्तास तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल, त्या ठिकाणी तुर्तास तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. मग आपण भाजी मार्केट बांधतोच आहे, मग तुम्हाला त्या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये तुम्हाला ओके दिले जाते, पण आज तुर्तास त्या ठिकाणी तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. तर जिथं पहिले टाकी जी आहे तिथं तुम्हाला मी आखून देतोय, त्या आखलेल्या जागेवर तुम्हाला त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे. हे तात्पुरतं आहे. मग आपण त्या ठिकाणी रिझर्वेशन जी ओपन स्पेस आहे रोडाला लागून, त्या ठिकाणी आपण एखादा गट सोडून मागं महापालिकेची जी जागा आहे तिथं रिझर्वेशन टाकून तुम्हाला त्या ठिकाणी भाजी मार्केट बांधून देऊ आणि त्या भाजी मार्केटमध्ये तुम्हाला खाली होते आणि तिथं तुम्हाला शिफ्ट व्हायचं. पण आज तुम्हाला नवरंग पाणीच्या टाकीच्या त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आम्ही शिफ्ट करतोय आणि व्यवस्थित पद्धतशीर तुम्हाला शिफ्ट करून देऊ, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही. अशा प्रकारे तुमच्या जीविताला धोका नाही, भाजी घेणाऱ्याच्या जीविताला धोका नाही, अशा व्यवस्था आपण आज टेम्पररी त्या ठिकाणी करतोय.
भविष्यात या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भाजी मंडई देखील उभारली जाईल, असं आश्वासन देखील यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडून देण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
जळगाव जिल्ह्यात असलेल्या पाळधी गावामध्ये 31 डिसेंबरच्या रात्री किरकोळ कारणातून उसळलेल्या वादाचं रूपांतर जाळपोळ आणि दगडफेकमध्ये झालं असून या घटनेला 2 दिवस उलटले तरी देखील पाळधीमध्ये तणावपूर्ण शांतता बघायला मिळते. 31 डिसेंबरच्या रात्री किरकोळ कारणातून दोन गटांमध्ये वाद झाला. यावेळी दुकानं आणि चारचाकी वाहनं पेटवून देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच प्रशासनानं हाय अलर्ट मोडवर येत या घटनेच्या तपासाला सुरुवात केली. अजूनही पोलीस प्रशासन हाय अलर्टवर असून ठिकठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी बघायला मिळतोय. तर CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी आतापर्यंत 7 ते 8 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. तर त्यांना धरणगाव न्यायालयामध्ये हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इतर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे.
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर, प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे? काय
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडा गुन्हा दाखल उद्या. नाही नाही, मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं जाळली का? काय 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 नेमकं काय काय?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे.
हा हा
तिकडे एक दुकान फुटले TVचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
ताब्यात घेण्यात आले?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.
दरम्यान पाळधी गावामध्ये 2 दिवस संचारबंदी लागू करण्यात आली असून या ठिकाणी तणावपूर्ण शांतता बघायला मिळते.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी रात्री ज्यावेळेस घटना झाली तात्काळ प्रभाव निर्देश दिले. या ठिकाणी पोलीस विभाग आणि महसूल विभाग संयुक्तपणे स्थानिक प्रशासनाच्या मदतीने लोकांना या ठिकाणी शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करत आहे आणि जे काही दुकानाचं नुकसान झालं या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार पंचनामे करण्याची कारवाई सुरू आहे.
सर, साधारण किती दुकानांचं नुकसान झालं आहे?
एक 13 दुकानं आहेत आणि काही वाहनं आहेत आणि दुकानांमध्ये जो माल आहे त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी त्या संबंधित जे दुकानदार आहेत यांच्याशी चर्चा करून आज ज्या काही वस्तू आहेत त्यानुसार जे प्रत्यक्ष दिसून येतं त्यानुसार पंचनामे केले जात आहे.
प्रशासनाकडून नुकसानग्रस्त दुकानांचा पंचनामा देखील केला जातोय. तर कोणीही अफवांवर विश्वास न ठेवता पाळधी गावामध्ये शांततेचं वातावरण ठेवावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन OP अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण काय?
काही अंतर्गत वादामुळे सदरचा जो जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केला?
सध्या तरी आम्ही जे अज्ञात आहेत अशा 20 ते 25 लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत, उद्या 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदी ही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.
Bureau report, Maza Maharashtra news, Jalgaon.
नुकत्याच नाशिकमधील निफाड गावात झालेल्या कुस्ती स्पर्धेत धुळ्यातील तरुण कुमार चित्ते उत्कृष्ट मल्लानं आपलं कौशल्य दाखवत उत्तर महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवलाय. या कुस्ती स्पर्धेमध्ये मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल कुस्तीप्रेमींसह मान्यवरांकडून तरुण कुमार चित्ते याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत शुभेच्छा देण्यात येत आहेत. निफाड येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून मल्लांनी सहभाग नोंदवला होता. अखेर अंतिम फेरीमध्ये धुळ्याच्या तरुण कुमार चित्ते यानं घवघवीत यश संपादन करत उत्तर महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवलाय. त्याच्यावर कुस्ती क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेल्या पांझरा नदीच्या महाआरतीचा उपक्रम सुरू करण्यात आला असून ही महाआरती शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. महाआरतीचा उपक्रम सुरू केल्याबद्दल धुळेकर बांधवांनी पांझरा आरती सेवा समितीचे आभारही मानलेत. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेली पांझरा नदी ही जीवनदायिनी असून अनेक वर्षांमध्ये पांझरा नदीच्या स्वच्छतेसह तिला प्रदूषणमुक्त करण्याकडे दुर्लक्ष झाले. या पार्श्वभूमीवर पांझरा नदी बारमाही व्हावी तसेच प्रदूषणमुक्त होऊन नदीचं दैविक अधिष्ठान जागृत व्हावं, गंगा आणि गोदावरी नदीच्या धर्तीवर पांझरा नदीच्या आरतीचा उपक्रम सुरू व्हावा, तसेच यातून धुळेकर नागरिकांची नदीबद्दलची धार्मिक भावना सुदृढ व्हावी या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी संकल्पनेतून पांझरा नदीची महाआरती हा उपक्रम सुरू केलाय. ही आरती दर मंगळवारी होणार असून कालपासून या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. गेल्या मंगळवारपासून या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. आरतीच्या पहिल्याच दिवशी शेकडो धुळेकर नागरिकांनी आरतीचा लाभ घेतला. पांझरा नदीच्या आरतीवेळी विघ्नहर्ता गणपती, शंकर पार्वती आणि राम सीता यांचा सजीव देखावा साकारण्यात आला होता. मंत्रोच्चारात पांझरा नदीच्या महाआरतीला सुरुवात करण्यात आली. गणपती, महादेव आणि पांझरा नदीची महाआरती यावेळी संपन्न झाली.
विशेष म्हणजे या उपक्रमासाठी पांझरा नदीची महाआरती देखील करण्यात आली असून धुळ्यातील गायक कलावंतांनी देखील आरती संगीतबद्ध केली आहे. महाआरतीच्या उपक्रमासाठी पांझरा आरती सेवा समिती देखील तयार करण्यात आली असून आरतीचे सर्व हक्क आणि अधिकार या समितीकडे राखीव ठेवण्यात आले. गंगा आणि गोदावरीप्रमाणेच 101, 51 आणि 21 दिव्यांची निरंजन असणारी महाआरती यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच धुळेकर नागरिकांच्या हस्ते करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.